मंडळी, पार्ट फर्स्टमध्ये आपण पाहिलं की हिवाळ्यात झाडांना योग्य पाणी, ऊन आणि खत कसं द्यायचं आणि त्यांचं थंडीपासून कसं संरक्षण करायचं. जर अजूनही तुम्ही पार्ट फर्स्ट पाहिला नसेल तर मात्र डिस्क्रिप्शनमध्ये देखील लिंक देत आहे, सो आधी तो व्हिडिओ नक्की बघा, कारण आज आपण जाणून घेणार आहोत पार्ट सेकंडमध्ये झाडांची ॲडव्हान्स विंटर केअर, म्हणजेच झाडांना फुलं येणे, खतांचं स्केड्यूल आणि झाडांचं रोगांपासून संरक्षण करणं. आणि शेवटी मी एक विंटर सिक्रेट स्प्रे फॉर्म्युला देखील देणार आहे, ज्यामुळे झाडाला भरपूर लवकर फुलं येत असतात. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री स्वागत करते Simple Gardening Marathi चॅनलवर. चला तर मग मंडळी, पटकन पार्ट फर्स्ट देखील पाहायला विसरू नका. सो आता पार्ट सेकंडमध्ये हिवाळ्यात किंवा थंडीपासून झाडांचं संरक्षण कसं करावं किंवा त्यामध्ये कुठली काळजी घ्यायची. सो सर्वात पहिली काळजी म्हणजेच झाडांची छाटणी. मंडळी, फुलं यायच्या आधी झाडांची छाटणी करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण जुनी कोरडी पिवळी पानं ही झाडांची अन्न शोषून घेत असतात. सो नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीला अगदी हलकीशी प्रुनिंग मात्र झाडांना करायला विसरू नका. यामध्ये तुम्ही अगदी कढीपत्त्यापासून तर गुलाब, झेंडू, अपराजिता, अगदी पोर्तुलका यांसारख्या फुलझाडांसाठी देखील ही प्रुनिंग खूप अशी फायदेशीर असते. सो यामध्ये प्रुनिंग केल्यानंतर सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे छाटणी केल्यानंतर दोन दिवस झाडांना कुठल्याही प्रकारचं खत देऊ नका. झाडाला थोडा रेस्ट पिरियड द्या. त्यानंतर तुम्ही अगदी हलकंसं घरगुती लिक्विड फर्टिलायझर मात्र झाडांना देऊ शकता. सो अजूनही तुम्ही कुठल्याही झाडांची जर छाटणी किंवा प्रुनिंग केली नसेल तर मात्र ती करायला घ्या. हलकीशी झाडाला प्रुनिंग केली तर झाडाला आकार देखील येत असतो, त्याचप्रमाणे नवीन वाढ होण्यासाठी देखील झाड तयार होत असतं. सो जी नवीन ग्रोथ आहे ती झाडाची डबल होत असते आणि झाड बाउन्सी देखील दिसत असतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाची दुसऱ्या क्रमांकाची काळजी म्हणजे कीड आणि बुरशी नियंत्रण. मंडळी, थंड हवेमुळे झाडांवर ओलावा वाढत असतो आणि त्या ठिकाणी फंगस स्पॉट किंवा मिलीबग्स पटकन येत असतात. सो या ठिकाणी केमिकल वापरण्यापेक्षा ऑर्गॅनिक उपाय करा. सर्वात प्रथम ज्या झाडांवर मिलीबग्सचा अटॅक झालेला आहे, सो अगदी जुन्या खराब ब्रशच्या सहाय्याने किंवा टोकदार वस्तूच्या सहाय्याने तुम्हाला मॅन्युअली सर्व मिलीबग साफ करून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच तुम्हाला स्प्रेचा वापर करायचा आहे, जेणेकरून जो काही स्प्रे करत असतो त्याचा जो फायदा आहे तो आपल्याला डबल मिळेल. सो यासाठी एक लिटर पाण्यात एक चमचा नीम ऑइल आणि पाच थेंब लिक्विड सोप किंवा डेटॉलचे देखील तुम्ही या ठिकाणी मिक्स करून दर दहा दिवसांनी झाडावर फवारणी करा.
किंवा नीम ऑइल नसेल तर मग अगदी पाच ते सात लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची, एक चमचा बेकिंग सोडा हे सर्व ब्लेंड करून गाळून याचा देखील तुम्ही स्प्रे करू शकतात आणि याची फवारणी केल्यानंतर तुम्हाला झाडावर मात्र नक्कीच फरक दिसून येईल. पण मात्र फवारणी सकाळच्या ऊन येण्याआधी करा. जर तुम्ही दुपारी किंवा सायंकाळी फवारणी केली तर त्यामुळे झाडांची पानं देखील जळू शकतात आणि सकाळी ऊन येण्याच्या आधी केलीस तर त्याने पाने देखील जळत नसतात. या ठिकाणी माझ्या क्रोटॉन असो किंवा अशा प्रकारे जेवढ्याही वेगवेगळ्या प्रकारचे मनी प्लांट्स आहेत त्यांवर सर्व हे मिलीबग्स पाहुणे पोचून गेलेले आहेत. सो तुमच्या देखील झाडांवर मिलीबग्सचा अटॅक अजूनही झाला आहे किंवा नाही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अगदी जास्वंदीवर सुद्धा आता हिवाळ्यामध्ये मिलीबग्सचा अटॅक भरपूर प्रमाणामध्ये होत असतो. सो यांची तर सुरुवात झालेली आहे आणि त्यांनी सिग्नल म्हणून त्यांची पानं पिवळी करायला सुरुवात केली तर समजून घ्यायचं की झाडावर कीड आलेली आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाची काळजी म्हणजेच रात्रीचं संरक्षण आणि प्लेसमेंट. मंडळी, थंडीच्या रात्री तापमान खाली गेलं की पानं गोठतात, त्यावेळेस तुम्ही लहान कुंड्या घरात किंवा वरांड्यामध्ये ठेवा आणि मोठ्या कुंड्या ज्या तुम्हाला घरात आणणं शक्य नसतं सो अशा वेळेस त्यावर तुम्ही पातळ प्लास्टिक कव्हर किंवा एखादा कॉटनचा कपडा टाका. पण मात्र सकाळी ऊन आल्यानंतर लगेच तो काढायला देखील विसरू नका, नाहीतर त्या ठिकाणी ओलावा साचून फंगस देखील तयार होत असतो. सो थंडीच्या दिवसात रात्रीच्या वेळेस एवढी काळजी घेणं मात्र गरजेचं आहे. रात्रीच्या वेळेस भरपूर दव पडत असते, त्यामुळे पानांमध्ये देखील ओलावा भरपूर प्रमाणात राहत असतो. सो अशा वेळेस जी काही फुलझाडं आहेत, नाजूक झाडं आहेत आणि आकाराने लहान आहेत त्यांची काळजी घेणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. यानंतर पुढची काळजी म्हणजे मल्चिंग आणि मातीचं संरक्षण. थंडीत रूट्स हे गोठत असतात, त्यामुळे मातीचं तापमान संतुलित ठेवणं देखील गरजेचं आहे. मातीवर कोरडी पानं, सुकलेलं गवत किंवा कोरडं गवत, नारळाची करवंटी यांसारख्या गोष्टी आपल्याला अशा प्रकारे लेअर करून ठेवायच्या आहेत. सो याच पद्धतीला मल्चिंग देखील म्हणत असतात. अगदी तुम्ही पेपरची तुकडे किंवा जे काही आपले पुठ्ठा असतो सो त्या पुठ्ठ्याचे देखील तुकडे या ठिकाणी जर मल्चिंग करून ठेवले ते देखील चालणार आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मल्चिंग करून दाखवलेलं आहे. सो मल्चिंग केल्यामुळे झाडाचे जे काही रूट्स आहे ते उबदार राहत असतात आणि मातीमध्ये ओलसरपणा देखील टिकून राहत असतो आणि झाडं देखील मजबूत राहत असतात. सो या मल्चमुळे त्या ठिकाणी अर्थवॉर्म देखील वाढतात आणि झाडं मात्र नैसर्गिक खताने स्ट्रॉंग देखील होत असतात.
यानंतर सर्वात महत्त्वाची काळजी म्हणजेच झाडांची स्वच्छता आणि ऑब्झर्वेशन. मंडळी, हिवाळ्यात पानांवर धूळ, बुरशी आणि कीटक हे तर येतच असतं. कमीत कमी आठवड्यातून एकदा ओलसर कापडाने आपल्याला पानं मात्र हलक्या हाताने पुसून घ्यायची आहे. यामुळे फोटोसिंथेसिस देखील व्यवस्थित होत असतो आणि पाने जास्त काळ हिरवी राहत असतात. त्याचप्रमाणे वेळोवेळी झाडं देखील तपासा. पाने पिवळी झालीत का, माती ओलसर आहे का, कुठे कीड दिसते का, असं रेग्युलर चेकिंग म्हणजेच झाडांचं हेल्थ इन्शुरन्स होय. सो यासाठी तुम्ही ज्या पाण्याने पानं पुसत आहेत सो त्या पाण्यात थोडं नीम ऑइल किंवा नीम वॉटर टाकून तुम्ही जर पानं पुसली तर मात्र फंगस आणि व्हाईट स्पॉट देखील झाडाला येत नाही. सो हे अगदी केमिकल फ्री लिप पॉलिश आहे. सो अगदी नॅचरल आणि सेफ देखील आहे. जर अगदीच तुम्हाला झाडांची पानं पुसायला वेळ नसेल तर तुम्ही पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून एकदा तरी मात्र झाडांची अंघोळ तरी नक्की घाला. इंडोर प्लांटसाठी तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळोवेळी पानं स्वच्छ करणे, कारण की इंडोर प्लांटची जी पानं असतात ती सगळ्यात जास्त खराब होत असतात. नाहीतर गुलाब असो, अपराजिता असो यांसारख्या फुलझाडांवर ज्यावेळेस आपण झाडांना पाणी देत असतो त्यावेळेस मात्र मात्र अगदी हलकासा मिस्ट स्प्रे करा. सो स्प्रे केल्याने देखील पानांवरची धूळ ही धुवून निघत असते. पण इंडोर प्लांट्सला मात्र आठवड्यातून एकदा किंवा दोनच वेळेस आपण पाणी देत असतो. सो अशा वेळेस त्यांच्या पानांवर मात्र जास्त धूळ ही साठत असते. सो अशा वेळेस त्यांची पानं स्वच्छ पुसून घ्या किंवा अगदी लहान लहान झाडं असतील तर मात्र त्यांची तर अंघोळच घाला. यासाठी देखील मात्र अतिशय थंड पाण्याचा वापर नको. कोमट पाणी असल्यास तर झाडांसाठी अतिशय बेस्ट आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची काळजी म्हणजे कुंड्या आणि जागेचा वापर. मंडळी, थंडीत कुंड्या या योग्य जागी ठेवल्या तर मात्र झाडं टिकतात आणि वाढतात देखील, पण कुंड्या थेट थंड जमिनीवर ठेवू नका. त्यासाठी विटाळ किंवा लाकडी फळी ठेवा किंवा अशा प्रकारचा स्टँडचा देखील तुम्ही वापर करू शकता. यामुळे थंड हवेमुळे रूट्स देखील थंड पडत नाहीत. लहान कुंड्या मोठ्या कुंड्यांच्या बाजूला ठेवा, कारण की त्या एकमेकांना ऊब देत असतात. आणि जर तुम्ही कुंड्या ह्या भिंतीलगत ठेवलेल्या असतील तर भिंतीलगत ठेवलेली झाडं जास्त सुरक्षित राहतात, कारण कारण भिंती उष्णता धरून ठेवतात. थंडीत मातीच्या कुंड्या थंडावा पटकन धरतात, त्यामुळे रूट्स थंड पडून झाडंही स्ट्रेसमध्ये जात असतात. आणि प्लास्टिक किंवा फायबर पॉट्स असतील तर मात्र यात इन्सुलेशन हे जास्त वेळ टिकतं, त्यामुळे रूट्स देखील उबदार राहत असतात. सो सर्वात महत्त्वाचं कारण, झाडं जर हिवाळ्यात खराब होत असतील किंवा स्ट्रेसमध्ये जर जात असतील तर त्यातील एक कारण म्हणजेच कुंडी. सो कुंड्या या ठिकाणी तुमच्याकडे सर्वात जास्त प्लास्टिकच्या किंवा मातीच्या कुठल्या प्रकारच्या कुंड्या सगळ्यात जास्त आहेत ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आपण म्हणतो हिवाळ्यात झाडं स्ट्रेसमध्ये जातात, पण हिवाळ्यासोबत आपल्या कुंड्या देखील त्याला मात्र तेवढ्याच जबाबदार असतात. सो मंडळी, यानंतर सगळ्यात महत्त्वाची काळजी घेणं म्हणजे रोटेट the pots. Sunlight हा एकाच बाजूने येतो, त्यामुळे झाडंही त्याच दिशेने वाकत असतात. तुम्ही देखील ऑब्झर्वेशन करा, तुमच्या बाल्कनीत, व्हरांड्यात ज्या काही कुंड्या ठेवलेल्या आहेत, ज्या भागातून किंवा ज्या दिशेने सनलाईट येत असतो त्याच दिशेने आपलं झाड मात्र भराभर वाढत असतं. त्यामुळे झाड हे एकाच दिशेने वाकत असतं. सो हिवाळ्यामध्ये दर सात दिवसांनी कुंडी ही नाईंटी डिग्री फिरवा. याचा फायदा म्हणजे जी काही ग्रोथ आहे ती युनिफॉर्म राहत असते, लीव्ज देखील ड्रॉप होत नाही आणि झाडाला एक छोटासा सन योगा देखील मिळत असतो. सो झाडांना सन योगा रोटेशन द्यायला मात्र अजिबात विसरू नका. मातीच्या यानंतर सगळ्यात महत्त्वाची आणि एक बोनस टिप म्हणजे जर तुमच्या देखील मातीच्या कुंड्यांच्या बाहेर पांढरे मिठासारखे डाग दिसतंय का? जर ते डाग असतील तर समजून घ्या ते डाग म्हणजेच वॉटर साल्ट असतात, जे झाडांच्या मुळांना किंवा रूट्सला नुकसान करतात. सो यावर उपाय म्हणजे तुम्ही एखादा जुना ब्रश आणि विनेगर आणि पाणी याचं एक सोल्युशन घ्यायचं आहे आणि त्याने कुंड्या देखील स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. सो अशा प्रकारे कुंड्या स्वच्छ केल्याने देखील रूट्सला मात्र त्याचा फायदा होणार आहे. सो मंडळी, थंडी कितीही कडक असली तरी ज्यांनी झाडांना वेळ दिला, त्यांचं निरीक्षण केलं, थोडी प्रेमाने त्यांची काळजी घेतली, त्यांची बाग मात्र नेहमीच बहरत असते. झाडं आपली भाषा बोलत नाही, फक्त आपल्याला वेळोवेळी सिग्नल देत असतात. फक्त आपल्याला मात्र ते सिग्नल ऐकायला येता हवं पाहिजे. आणि आजचे हे जी काही काळजी घेण्याच्या वेगवेगळ्या टिप्स आहेत, सो तुम्ही नक्की फॉलो केलात तर मात्र तुमची देखील बाग हिवाळ्यातही भरभरून फुलेलच. जर ही माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून लाईक करा आणि त्यासोबत जे हाईपचं बटन आहे ना ते मात्र प्रेस करायला तुम्ही खूप कंजूशी करता. सो मंडळी, हाईप देखील करायला विसरू नका. आणि आज सांगितलेली जेवढ्याही थंडीमध्ये घेणाऱ्या काळजींपैकी तुम्ही कुठली काळजी किंवा कुठला हॅक सगळ्यात प्रथम ट्राय करणार आहात ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि गार्डनिंगची अशी छोटी छोटी गोष्टी शिकण्यासाठी मात्र चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासमोर बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणारा प्रत्येक लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. मंडळी, तुमची बाग, तुमचं मन आणि तुमचं घर हे नेहमी हिरवं, सुखार आणि फुलांनी भरलेलं राहो. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. आणि हो मंडळी, एक आपले सबस्क्रायबर आहे, त्यांची सारखी रिक्वेस्ट येत आहे की म्हणजे जे काही टूर आहे गार्डनिंगची ती करा म्हणून.
सो एक दिवस ती देखील मी तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. आणि अजून कोणाकोणाला बाग पाहण्याची इच्छा आहे ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये मात्र नक्की सांगा. सो भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र stay tuned and happy gardening.